4-5 महिने थांबले तर चालेल ऑपरेशन.
शिबिराचा लाभ घ्यावा. नगरपालिकेच्या टीमला सत्कार करण्याची संधी आहे.
मग ती महानगरपालिका येऊ द्या, ती पंचायत समिती येऊ द्या, ती जिल्हा परिषद येऊ द्या किंवा वेगवेगळ्या सहकारी संस्थेच्या निवडणुका येऊ द्या, आता आपली टीम तयार झाली आणि आता आपल्या टीमला एक आत्मविश्वास आला, आम्ही खासदाराला बी पाडू शकतो राव. आणि कोणत्या खासदाराला 25 वर्ष, आणि त्यांनाही वाटत होतं मला तर कोणी पाडूच शकत नाही, पण आपल्या 10, 11, 12 वार्डातल्या ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या वार्डात पाडलं ना त्यांना, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि त्याचे आभार मानायला खऱ्या अर्थाने मी तुम्हारे खत में हमारा सलाम, भाऊसाहेब जगतापचा वाढदिवस आणि आभार माझे, परंतु हा कार्यक्रम झाला म्हणजे माझा आभाराचं काम संपलं असं नाही.
मी भाऊसाहेबला आणि अण्णाला, बाबासाहेब पाटलांना विनंती करणार आहे की उद्याचा दिवस सोडून कधीही सोमवार घ्या, पुन्हा येणारा शुक्रवार किंवा रविवार घ्या, कोणता तरी मोकळा वेळ ज्याच्यामध्ये मी इतर तालुक्याला देणार नाही. मला असं वाटतं 2-3 घंट्यात होईल असं मला वाटलं होतं, पण 2-3 घंट्यात सगळे वाढ मिटिंगा बैठका त्या आपण वेगळ्या करूया. हेही मला आज आजच्या प्रसंगी आपल्याला अवगत करायचं होतं. तर आता राहिला प्रश्न आपण केलेल्या कामाबद्दल, खरं तर मी आपला सदैव ऋणी आहे. याच मातीतून किंबहुना याच महानगरपालिकेच्या परिसरातून आपण मला 2 वेळेला विधानसभेवर पाठवलं, आता तिसऱ्यांदा पण लोकसभेला पाठवलं. याचे खऱ्या अर्थाने मानावे तेवढे आभार आपले थोडे आहेत. आणि म्हणून मी जास्त लांबलचक भाषण या ठिकाणी न करता भोकरदन आणि जाफराबादच्या मंडळीचे फोन सुरू झाले, त्यांना वेळ आम्ही 10 वाजेची दिली होती, 10 इथंच वाजलेले आहे, म्हणून मी जास्त वेळ प्रसंग या ठिकाणी भाषण करणार नाही. तुम्हाला मात्र जाताना एक विनंती करून जातो, हा कार्यक्रम असाच.
गेल्या अनेक वर्षापासून या फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील शहर विभागातील सर्व काँग्रेस कार्यकर्त्याच्या वतीनं दरवर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त मोफत मोतीबिंदू व मोफत ऑपरेशन व माफक दरामध्ये चष्मे वाटप, तसेच शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप अशाने एक नाही अनेक सामाजिक उपक्रम घेण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून या भागातील आमचे सर्व सहकारी काँग्रेसचे कार्यकर्ते करत आहे. निश्चितपणाने मी त्यांचे मनापासून आभार मानतो की आपल्याला माहीत असेल, आम्ही ज्या पक्षामध्ये काम करतो काँग्रेस पक्षामध्ये, या पक्षाचं ध्येय धोरण म्हणजे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करण्याचं काम करणारे कार्यकर्ते आम्ही असल्यामुळं आपण बघितलं असेल गेल्या 10 वर्षामध्ये कल्याण काळे साहेब या ठिकाणी आमदार असताना सातत्यानं जनतेचे प्रश्न घेऊन ते सोडवण्याचं काम या भागातील काँग्रेसचा कार्यकर्ता सातत्यानं करतो. आणि आपल्याला माहीत असेल कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या आमच्या फुलंब्री शहर विभागातील सर्व वार्डातील कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे साहेबांना खासदारकीपदी निवड केली. मी त्या मतदाराचे, त्या कार्यकर्त्याचे सुद्धा मनापासून आभार मानतो, कारण या ठिकाणी आत्ताच खासदार कल्याण काळे साहेब या ठिकाणी मला शुभेच्छा देऊन गेले, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. कारण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बरोबर काम करत असताना या भागामध्ये काँग्रेस पक्ष उभा करण्याचं काम माझ्या सहकारी मित्राच्या वतीनं आम्ही सातत्यानं करतो. निश्चितपणानं या वाढदिवसाच्या निमित्तानं मी या परिसरातील, या विभागातील सर्व काँग्रेस कार्यकर्त्याचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
साहेब, आत्ताच नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे साहेब येऊन आत्ता तुम्हाला शुभेच्छा दिल्या आणि बोलताना त्यांनी सांगितलं की इथून मला खूप मोठ्या प्रमाणात लीड मिळाली, मी 7-8 दिवसातच पूर्ण वार्डामध्ये फिरणार आहे. तर काय त्याच्या मागं पार्श्वभूमी आहे आणि कशी नियोजन राहणार आहे?
आता कसं आहे, या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 11 वार्ड येतात, 88,000 मतदान येतं. निश्चितपणानं प्रत्येक वार्डामध्ये आम्ही प्रत्येक कॉलनीमध्ये जाणार, त्या ठिकाणी एका ठिकाणी सर्व नागरिकांना मतदार बंधूंना एकत्र करणार, त्या ठिकाणी त्यांच्याशी हितगुज करून त्यांचे आभार मानणार. आणि हा उपक्रम आमचा गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. निश्चितपणानं कल्याण काळे साहेब खासदार म्हणून निवडून आल्याबद्दल सर्व भागामध्ये ते जाणार आहे, मतदाराचे आभार मानणार आहे. निश्चितपणानं असा आमचा कार्यक्रमाचा या ठिकाणी नियोजन आहे.
कार्यकर्त्यांनी आता काही उत्स्फूर्तपणे पण बोलले, भावी आमदार तुमचा उल्लेख केला, त्याबद्दल काय सांगा?
नाही, कार्यकर्ते जरी म्हणत असले, आम्ही जमिनीवर काम करणारे कार्यकर्ते, कारण मी असन, अशोक डोळस असन, सर्वच आम्ही सहकारी 15-15, 16-16 वर्षाच्या असतानापासून आम्ही काम करतो. निश्चितपणानं आज मी नगरसेवक झालो, महानगरपालिका गटनेता झालो, अशोक असतील, सर्वच ही मंडळी भविष्यात निश्चितपणानं आम्ही काम करणारे कार्यकर्ते असल्यामुळं निश्चितपणानं आपण काम करीत राहावं, निश्चितपणानं त्याचं आपल्याला फळ मिळतं.
आगामी लोकसभा आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये काही रणनीती आखली का आणि काय भूमिका राहील?
निश्चितपणानं मी ज्या सिडको हडको ब्लॉकचा अध्यक्ष आहे, यामध्ये जवळपास 32 वार्ड येतात आणि त्यामध्ये आमचे 12 वार्ड फुलंब्री विधानसभेत येतात. निश्चितपणानं वार्ड तिथं शाखा, मग ती युवक काँग्रेस असन, महिला काँग्रेस असन, संघटन बांधून ती मजबूत करण्याचं काम भविष्य काळात निश्चितपणानं आम्ही या सिडको अंतर्गत येणाऱ्या वार्डामध्ये करणार आहोत.
ठिकाणी अंबिकानगर गल्ली नंबर 6मध्ये हनुमान या मंदिरामध्ये जे शिबिर ठेवण्यात आलेले आहे, शिबिराचे निमित्त आमचे नगरसेवक या वार्डाचे माननीय श्री भाऊसाहेब जगताप यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त हा आज शिबिराचे कार्यक्रम ठेवले आहे. आपण बघत असाल, सर्व त्यांच्यावर प्रेम करणारी जनता, इथले सर्व नागरिक व त्यासोबतच या आपल्या भागातील आमचे लोकप्रिय खासदार कल्याण काळे साहेब या ठिकाणी येऊन गेल्यात.
भाऊची प्रेम आणि भाऊची माया सर्वांनाच अशी आहे, त्यामुळं इथं सर्वांचा ओढा इथं लोटलेला आहे. आणि आमच्या भीमशक्ती संघटित कामगार युनियनतर्फे जे महाराष्ट्रभर आमचे काम करतात सर्वातर्फे, आमच्या पदाधिकाऱ्यातर्फे, माननीय चंद्रकांत हंडोरा साहेबातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक कोटी कोटी शुभेच्छा देतो व येणाऱ्या काळात आमचे माननीय श्री भाऊसाहेब जगताप हे आमच्या औरंगाबादचे महापौर होतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. जय.